बातमी आहे शत्रुघ्न काटे युवा फाउंडेशनच्या वतीने पंधरा ऑगस्ट रोजी करण्यात येणाऱ्या गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डची. प्रत्येक वर्षी शत्रुघ्न काटे युवा फाउंडेशनच्या माध्यमातून माजी नगरसेवक शत्रुघ्न काटे हे स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवत असतात. त्या अनुषंगाने यंदाच्या वर्षीच्या स्वातंत्र्य दिनानिमित्ताने जवळपास तीन हजार नागरिकांचा समावेश करून हाताच्या पंजाला रंग लावून सर्वात मोठा तिरंगा ध्वज तयार करण्यात येणार आहे. मागील वेळीच हाच विक्रम दोन हजार तीनशे बत्तीस नागरिकांनी सहभागी होऊन केला होता, पण यंदाच्या वर्षी पिंपळे सौदागर येथील नागरिक हा विक्रम मोडून नवा विक्रम रचतील असा विश्वास शत्रुघ्न काटे यांनी आपला आवाजशी बोलताना व्यक्त केलाय. नेमकं कशा पद्धतीने शत्रुघ्न काटे युवा फाउंडेशनच्या वतीने हा गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचा कार्यक्रम राबवण्यात येईल याची माहिती स्वतः आयोजक शत्रुघ्न काटे यांच्याकडून जाणून घेतली आहे आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून शत्रुघ्न काटे युथ फाउंडेशन कडून आता चिंचवड विधानसभा अंतर्गत गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये एका आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाची नोंद करण्यात येणार आहे. नेमकं काय आहे हे कार्यक्रम जाणून घेऊया. आपल्यासोबत स्वतः शत्रुघ्न काटे आहेत. बापू, खरं तर तुमच्या माध्यमातून विविध प्रकारचे कार्यक्रम राबवण्यात येत असतात. पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून ह्या ठिकाणचे नागरिक जे आहे आता गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपलं नाव नोंदवणार आहे. नेमकं काय करणार आहेत त्या दिवशी, काय सांगाल?
आम्ही पंधरा ऑगस्टच्या दिवशी म्हणजे आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी एक वेगळा उपक्रम शत्रुघ्न काटे फाउंडेशनने घेतलेला आहे की जेणेकरून आपले जे क्रांतिकारक आहेत त्यांची संपूर्ण माहिती आम्ही येथील नागरिकांना देणार आहोत. त्याच्यातून आपण आत्तापर्यंत पाहिलं की गिनीज बुक रेकॉर्ड जे आहे वर्ल्ड रेकॉर्ड, याच्यामध्ये वन टाइम हँड प्रिंट एका स्कूलने केलेत ते साधारण तीन हजार दोन हजार तीनशे बत्तीस एवढे रेकॉर्ड आहे त्यांचे एका तासामध्ये. तर पिंपळे सौदागरचे नागरिक आणि आपले पिंपळे सौदागरमधले काही स्कूल याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेतलेत की जेणेकरून हा रेकॉर्ड आम्हाला या भागातनं या स्वातंत्र्य दिनी रेकॉर्ड करायचा आहे गिनीज बुक रेकॉर्डमध्ये आणि पूर्ण शत्रुघ्न काटे फाउंडेशन टीम यासाठी इथे काम करणार आहे.
आपण बघू शकतो आपण आता ह्याच त्या स्वर्गीय बाळासाहेब कुंजीर ग्राउंडमध्ये याच ठिकाणी हा कार्यक्रम होणार आहे. एकंदरीत कशा प्रकारे तयारी झालेली आहे? स्कूल असतील, काही नागरिक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, छोटी मुलं असतील, सगळ्यांचाच सहभाग ह्याच्यात तुम्ही नोंदवून घेणार आहात. नेमकं कशा प्रकारची तयारी झाली?
निश्चितच आपला दरवर्षीप्रमाणे स्वातंत्र्य दिन पूर्ण देशामध्ये उत्साह साजरा होतो आणि आपण पाहत आहे की पाठीमागचं जे आमचं पूर्ण ग्राउंड आहे याच्यामध्ये आम्ही एक व्हाईट फ्लॅग या ठिकाणी ठेवणार आहोत आणि प्रत्येकाने त्या ठिकाणी येऊन आपल्या तीन रंगामध्ये तिथे हँड प्रिंट करायचे असं आम्ही गिनीज बुक रेकॉर्ड
म्हणजे आपल्या देशाचा तिरंगा थोडक्यात तुम्ही त्याच्यावर प्रिंट करणार आहात.
आपल्या देशाचा तिरंगा ध्वज त्या ठिकाणी आम्ही प्रिंट करणार आहोत. त्याचं एक चांगलं रेकॉर्ड म्हणजे गिनीज बुक रेकॉर्ड आम्ही सगळेजण करणार आहोत आणि मला वाटेल येथील नागरिक याच्यामध्ये संपूर्णपणे सहभागी होतील अशी मला आशा आहे.
गेल्या वेळेचा जर रेकॉर्ड आपण पाहिला तर दोन हजार तीनशे बत्तीसचा आहे. तर यावेळेस काय संकल्पना आहे तुमची? साधारण हा रेकॉर्ड तुम्ही कितीच्या मार्जिनने तोडणार आहात? किती नागरिक यामध्ये सहभाग नोंदवतील?
माझ्या अंदाजे किमान तीन ते साडेतीन हजार नागरिक याच्यामध्ये सहभागी होतील. त्यामुळे रेकॉर्ड फर्स्ट टाइम आपलं रेकॉर्ड याच्यामध्ये होतील.
खरं तर प्रथमच अशा प्रकारचे रेकॉर्ड पिंपळे सौदागर भागात पार पडणार आहे.
त्यामुळे शत्रुघ्न काटे युथ फाउंडेशन कडून इथल्या स्थानिक रहिवाशांना, पिंपळे सौदागरच्या स्थानिक अ, नागरिकांना तुम्ही काय आव्हान कराल, जे पंधरा तारखेला या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे, कशा प्रकारे त्यांनी यामध्ये सहभाग नोंदवावा, याच्यासाठी काय आव्हान कराल?
हे बघा, देशाला स्वातंत्र्य मिळून आज खूप वर्ष झालेत आणि अनेक महापुरुषांनी आपल्या प्राणांची आहुती देऊन आपल्याला खरं तर हा दिवस दाखवलेला आहे. त्यांच्या स्मरणार्थ त्यांना एक स्मरण त्यांना देण्यासाठी आपण एक आगळा वेगळा उप उपक्रम या ठिकाणी केलेला आहे. आणि मला वाटतं की पिंपळे सौदागरची जनता सुजाण आहे आणि आमचे नागरिकच खूप चांगले आहेत. येथील नाईन्टी पर्सेंट क्लास हा एज्युकेटेड वर्ग आहे आणि त्यांना प्रत्येकाला आपल्या देशाबद्दलची जाण आहे. स्वातंत्र्य ते काय आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आणि जी नवीन पिढी आहे, जी आत्ताची जी क्लासमध्ये शिकतात आहे, त्यांना स्वातंत्र्य मिळालं पण ते कशा पद्धतीने मिळालं हे त्यांना माहिती नाही. त्याच्यातून हा उपक्रम आम्ही त्या ठिकाणी असा राबवतो की त्याच्यातून त्यांना पूर्ण आपल्या इतिहासाची माहिती मिळेल. आणि मला वाटतं मी संपूर्ण पिंपळे सौदागर आणि चिंचवड मतदारसंघाला आवाहन करतो की तुम्ही या हिरिरीने या प्रोग्राममध्ये भाग घ्या आणि आपल्या देशाचं नाव कुठेतरी रेकॉर्ड बुक वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये जाईल त्याच्याकडे आपण पाहिलं पाहिजे.
नक्कीच तुम्ही चांगल्या पद्धतीचा अटेम्प्ट करताय, मागच्या वेळेसचा रेकॉर्ड तुम्ही तोडाल ही अपेक्षा करतो. तर आपल्यासोबत शत्रुघ्न काटे होते. आपण जर पाहिलं तर पंधरा ऑगस्ट रोजी पिंपळे सौदागरच्या बाळा स्वर्गीय बाळासाहेब कुंजीर ग्राउंडवर जे आहे शत्रुघ्न काटे युवा फाउंडेशन कडून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचा अटेम्प्ट करण्यात येत आहे, ज्यामध्ये आपल्या हँड इम्प्रेशन जे आहे भारताचा तिरंगा ध्वज या ठिकाणी स्थानिक नागरिकांकडून रंगवण्यात येणार आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर या हाच जो रेकॉर्ड होता मागच्या वेळेसचा, ह्या ठिकाणी दोन हजार तीनशे बत्तीस लोकांनी त्यामध्ये सहभाग घेतला होता. पण आता शत्रुघ्न काटे यांच्या म्हणण्यानुसार तीन हजार लोक जे आहेत या रेकॉर्डमध्ये सहभागी होतील अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.